भिवंडी लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून लढणारे खान्देश सेना प्रमुख सुहास धनंजय बोंडे यांनी अभिनव शक्कल लढवत बैलगाडीत येत आपला उमेदवारी अर्ज भरून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. सुहास बोंडे यांनी शिवाजी चौक येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून आपल्या प्रचार रॅलीस सुरुवात केली आणि भिवंडीची ओळख यंत्रमाग उद्योग नागरी म्हणून केली जात असतानाच या व्यवसायास लागलेली उतरती कळा ही राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे आली असल्याचं दर्शवण्यासाठी एका हातगाडीवर यंत्रमाग सुद्धा ठेवण्यात आला होता.
सुवर्ण नगरी जी आज भिकारी महानगरपालिका झालेली आहे, याचं कारण सातत्याने असं की आपला हा लोकसभा मतदारक्षेत्र हा पहिले राखीव होता. राखीव झाल्यानंतर मग सुरेशजी आले, त्यानंतर मग कपिलजी आले. या दहा वर्षात आजी माजी खासदारांनी काहीच केलं नाही. त्यामुळे या शहराची धडकन, दिल की धडकन यंत्रमाग जे पॉवरलूम्स आहेत त्या पॉवरलूमकडे जर लक्ष दिलं नाही तर या शहराचं काही होऊ शकणार नाही. पॉवरलूम बंद तर हे शहर बंद, हे शहरवासियांची दिल की धडकन बंद. तर हे पॉवरलूम हा आमचा मुख्य मुद्दा आहे. पॉवरलूम जगला पाहिजे, पॉवरलूम धारक जगला पाहिजे आणि त्यासाठी मी आज भिवंडी लोकसभा क्षेत्रातनं माझा उमेदवारी अर्ज दाखल करतो.
भिवंडी लोकसभेसाठी काँग्रेसकडनं अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सुराज टावरे सुरेश टावरे यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर शक्तीप्रदर्शन करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसकडनं तेवीस मार्चला भिवंडी लोकसभेसाठी सुरेश टावरे यांच्या नावाची घोषणा होताच कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी उघड विरोध करत बंडखोरी करण्याची भूमिका घेतली होती. तर शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी शिवसेनेत राहून शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसकडनं उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली होती. मात्र शेवटच्या दिवशी काँग्रेसनं एबी फॉर्म सुरेश टावरे यांना दिल्यानंतर आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी आनंद साजरा करत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येनं हजेरी लावली.
हे विरोधी पक्षाचं षडयंत्र आहे, कारण तेच टीव्हीवरती सतत, आणि मला पण थोडं वाटतं की टीव्हीवरती अशा नाही त्या बातम्या का लावतात का तिकीट कट होणार, हे होणार, कारण तसं कोणताही प्रश्न नाही. आमचे जे वरिष्ठ आहेत, अध्यक्ष आहेत आमचे महाराष्ट्राचे अशोकराव चव्हाण साहेब किंवा आमचे अखिल भारतीय अध्यक्ष आहेत आदरणीय राहुलजी गांधी साहेब, यांनी असं काही जाहीर केलेलं आहे का का हे तिकीट रद्द होईल? मग ते नाही तेच अशा बातम्या का देतात?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.